DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
एका तालुक्यात, घनसावंगी तालुका आणि अंबड तालुक्यातले काही गावं, 4 सर्कल 100 कोटीचा घोटाळा झाला अशी मी तक्रार केली होती आणि या समितीनं चौकशी केली, त्याच्यामध्ये 75 कोटीचा घोटाळा झाल्याचे कागदपत्र, रेकॉर्ड सगळं कलेक्टरकडे आलेलं आहे. तहसीलदारच्या खात्यातून पैसे अकाउंटमधून गेले कसे, तहसीलदारच्या लॉगिन मधून ते पैसे काढले कसे, खूप महाराष्ट्रभर चर्चा झाली आणि जालना जिल्ह्याचं नाव खूप बदनाम झालं. पहिली तक्रार मी केली शासनाकडे, महसूल मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, की जालन्यामध्ये एका तालुक्यात, घनसावंगी तालुका आणि अंबड तालुक्यातले काही गावं, 4 सर्कल 100 कोटीचा घोटाळा झाला अशी मी तक्रार केली होती. माझ्याकडे काही पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी, शेतकऱ्यांनी तक्रारी केल्या होत्या, तर मी या 2 तालुक्यात 100 कोटीचा घोटाळा झाल्याची तक्रार केली होती. आता जी काही शासनाच्या आदेशानं समिती नेमली आणि या समितीनं चौकशी केली, त्याच्यामध्ये 75 कोटीचा घोटाळा झाल्याचे कागदपत्र, रेकॉर्ड सगळं कलेक्टरकडे आलेलं आहे. या समितीनं जी चौकशी केली तर तलाठी, ग्रामसेवक किंवा कृषी सहाय्यक हे तर यांनी तर बदमाशी केली. बीड जिल्ह्यातले काही बोगस शेतकरी घातले, जे शेतकरीच नाही, बीड जिल्ह्यातले काही शेतकऱ्यांचे नाव बोगस टाकले आणि नगर जिल्ह्यातले काही नावं टाकले. गायरान जमिनीवर अनुदान उचललं, गावठाण जमिनीवर अनुदान उचललं आणि एका 2 तालुक्यामध्ये हा 100 कोटीचा घोटाळा होता. 75 कोटीच्या घोटाळ्याचे कागद हातात आले आणि ही चौकशी तलाठी, ग्रामसेवक यांना निलंबित करून थांबता येणार नाही. तहसीलदारच्या खात्यातून पैसे अकाउंटमधून गेले कसे, तहसीलदारच्या लॉगिन मधून ते पैसे काढले कसे, तहसीलदारच्या सहीशिवाय हे पैसे निघत नाही. तालुक्यावर ही छाननी समिती आहे, तहसीलदार आहे, बीडीओ आहे, तालुका कृषी अधिकारी आहे, हे सगळं 40 वर्षापासून पाहतो आम्ही. आणि म्हणून ज्या छाननी समिती आहे किंवा जे वरिष्ठ अधिकारी आहेत, मग तहसीलदार आहेत, SDM आहेत, जे जे दोषी आहेत या सगळ्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. यांच्या सातबारावर बोजा टाकला पाहिजे, त्याच्याशी पैसे वसूल होणार नाही 75 कोटी. त्यांच्या घरावर बोजा टाकला पाहिजे, यांच्यावर FIR झाला पाहिजे आणि भविष्यात शेतकऱ्यांचे पैसे चोरणाऱ्या अधिकाऱ्यांनी पुढचे किमान 100 वर्ष असं घोटाळा केला नाही पाहिजे, अशी कठोर कारवाई होणं आवश्यक आहे. आम्ही हा लढा चालू ठेवणार. विधानसभेत लक्षवेधी आहे, तारांकित आहे.